आता काय सांगणार आज स्थानिक म्हणून शिवसेनेचे जे उमेदवार दिलेत पुनावळे आणि ताथवडेला, कसं पाहता या नगरसेवकाकडे होणाऱ्या आणि काय अपेक्षा असेल त्यांच्याकडून?
आता पाण्याचा विषय असा असेल की बुवा सागर भाऊनी पण जे मुद्दे मांडले ते बरोबर आहे आणि चेतन भाऊनी मांडलेले मुद्दे बरोबर आहे. हे रस्त्याचे कामं चालू आहेत आणि धुळीचं प्रमाण जास्त आहे. काही ठिकाणी पाणी फवारणी होते, काही ठिकाणी होत नाही आणि आरोग्याचा प्रश्न गंभीर आहे. दुसरा विषय की पाणी पुरवठा कमी दराने होते. ज्या पद्धतीने पुनावळे, ताथवडे, वाकड प्रभाग वाढला आहे, लोकसंख्या भरपूर झाली. जवळजवळ या प्रभागाचं मतदान आत्ता जवळजवळ 66 ते 67 हजारापर्यंत गेले आणि पाणी आपले जे मिळते ते कमी प्रमाणात होते. तर पाण्याचा एक गंभीर प्रश्न, जसं सागरने दुसरा विषय जाणला की विद्युतदाहिनी झाली पाहिजे. स्मशानभूमी आहे पण विद्युतदाहिनीची या प्रभागासाठी म्हणजे आवश्यकता आहे. परत आत्तापर्यंत क्रीडांगण झाले नाही किंवा नगरपालिकेच्या इंग्लिश मिडियमची स्कूल झाली पाहिजे CBSE बोर्डाची, कारण बाहेरचा स्थानिक वर्ग कमी आहे आणि बाहेरचे लोक जास्त आलेले, म्हणजे विविध राज्यातून.
याचाच वचपा काढण्यासाठी येणाऱ्या इलेक्शनकडे कसं पाहताय आणि कोणाला मतदान करायला असा ठाम विश्वास आहे?
आता जे प्रभागाच्या समस्या आहेत ते सोडवण्यासाठी जो सक्षम उमेदवार असेल त्याच्या पाठीशी सर्व मतदार राहतील. आणि सागर भावांनी, चेतन भाऊ आता ते मशालीच्या माध्यमातून मशालमय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या त्या पक्षातर्फे उभे राहिलेले आणि जनता त्यांचं काम बघून, आणि सागरने पण आत्ता 2-3 वर्ष झाले चांगलं काम चालू आहे आणि चेतन भाऊचं पण काम चांगलं चालू आहे. लोक नक्कीच त्यांचा विचार करतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
खरं तर ज्याची पुनवळेकर आणि ताथवडेकर ज्या गोष्टीची प्रतीक्षा पाहत होते, ज्याला आपण लोकशाहीचा उत्सव म्हणतो, लोकशाहीच्या उत्सवाला खऱ्या अर्थानं सुरुवात झालेली आहे. सुरुवात होताना हा ताथवडे, पुनवळे आणि वाकड हा असा मिळून एक प्रभाग क्रमांक 25 तयार झालेला आहे. आपण जर याची व्याप्ती पाहिली तर ताथवडे, पुनवळे आणि वाकडचा काही बहुतांशी भाग या ठिकाणी येतो. तिन्ही गावांचे प्रश्न हे वेगवेगळ्या स्वरूपाचे आहेत. आपण जर ताथवडेमध्ये आला तर सर्वात जास्त डेव्हलपमेंट निधी हा ताथवडे आणि पुनवळेमधनं PCMCला भेटलेला आहे. परंतु PCMC ज्या प्रकारे डेव्हलपमेंटचा निधी घेतात त्या प्रकारे आज कोणतीही सुविधा देण्यास PCMC सक्षम झालेली नाही आहे. आपण जर पाहिलं तर प्रत्येक ठिकाणी रोडची कामं चालू आहेत. रोडच्या कामांमुळं अनेक प्रकारच्या धुळीचं साम्राज्य, सकाळी लोकांना वाटतं की धुकं पडलेलं आहे, परंतु ते धुकं नसून ते धुळीचं साम्राज्य तयार झालेलं आहे. अनेक कॉन्ट्रॅक्टदार, अनेक PCMCचे हे लागेबंदी करून आज आपापसात संगतमत करून हा पूर्ण प्रकारे भ्रष्टाचार करतायत.
खऱ्या अर्थाने ज्यावेळेस आपण कॉन्ट्रॅक्टरला कॉन्ट्रॅक्ट देतो, त्या कॉन्ट्रॅक्टरची एक जबाबदारी असते की जेव्हा त्या धुळीचं धूळ वाढते तर त्या धुळीवरती नियंत्रण ठेवण्यासाठी पाण्याची फवारणी करणं त्यांना आवश्यक असतं. परंतु असं कुठेही काही दिसत नाही. धुळीमुळे अनेक लोकांची अवस्था खराब झालेली आहे. लोकांना, लहान लहान मुलांना खोकल्याला सामोरे जावं लागत आहे. अनेक अनेक दिवस खोकला लहान मुलांचा असो किंवा वयोवृद्धांचा असो, खोकला जात नाही. म्हणजे हे कुठंतरी याच्यावरती नियंत्रण आलं पाहिजे.
हाच आवाज उठवण्यासाठी पुनावळे नागरिकांना काय आवाहन करणार?
निश्चितच हा आवाज उठवण्यासाठी मी आजही सांगतो आणि वारंवार सांगतो की या प्रभागातील नागरिक हे अतिशय हुशार असून प्रत्येकाला प्रत्येकाच्या हक्काची जाणीव आहे आणि निश्चितच येणाऱ्या काळात 15 तारखेला आपलं मतदान कोणाच्या साईडनी करायचं आहे, एक विकासाच्या साईडनी करायचं आहे का जो डेव्हलपमेंटची मोठमोठी चित्र दाखवून फक्त फसवा आवाज करतोय त्यांच्या साईडनी करायचं आहे. निश्चितच ही जनता येणाऱ्या काळात 15 तारखेला मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला, मी असेल किंवा माझे सहकारी असतील सागर ओव्हाळ, यांना निश्चितच प्रचंड बहुमताने विजयी करतील असा मी या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो.
भाऊ, काय सांगाल, आज पुनावळे गावाला आज भेट दिली प्रचार दरम्यान, आज पुनावळे गावाच्या रहिवाशांना नागरिकांना भेट देत आहे, कशा पद्धतीने त्यांनी स्कोप दिलाय आणि कशा पद्धतीने त्यांचा आनंद व्यक्त करणार?
खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे पुणेकरांनी आम्हाला आज. ज्या प्रकारे काय काल ताथवड्यामध्ये जो प्रतिसाद भेटला आम्हाला, त्याच प्रकारे पुण्यातही भेटत आहे आज प्रतिसाद आम्हाला.
या पुनावळ्यातल्या कोणत्या मूलभूत प्रश्नावर तुम्ही येणार राजकारण करणार आहात किंवा येणाऱ्या निवडणुकीत आपण त्या मुद्द्यावर भांडणार आहात प्रश्न?
भरपूर तसे मुद्दे सांगायला गेलं तर आज रस्त्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, धुळीचा प्रश्न तर आता भरपूर झालेला आहे इथं. बाकीचे खूप काही प्रश्न आहे अजून, पाणी आहे, नाले आहेत, स्मशानभूमीचा एक प्रश्न आहे. आमच्या इथं 16 ते 17 हजार वोटिंग आहे आज पुनवळे गावचं, पण स्मशानभूमीचा आज एखादा एक्सपायर झाला तर तिथं 2 मैत समजा जळत असतील तरी एखाद्याला होल्डवर ठेवावं लागतं की बाबा रात्री एक्सपायर झालेला व्यक्ती त्याला दुपारी त्याचा अंत्यविधी करावा लागतोय. ही दुर्दैव आहे आज. भरपूर वेळा वारंवार आम्ही पालिकेला पत्र देऊन पण ती गोष्ट पालिकेने आज मानून नाही घेतली. तो एक प्रश्न आम्हाला मार्गी लावायचा पाहिजे.
याचाच पाठपुरावा करत आज आपण स्थानिक नागरिकांना काय आवाहन करणार?
स्थानिक नागरिकांना आम्ही एकच आवाहन करू, कुठल्याही गोष्टींना भूलथापांना बळी पडू नका. चांगल्या ही एक सुवर्ण संधी आहे आज की बाबा चांगले सुज्ञ उमेदवार तुमच्याकडे आहेत, त्यांना निवडून द्या. मशालीसमोर 15 तारखेला मशालीसमोर चिन्हासमोरील बटन दाबून चेतनांना पवार असेल, मी असेल, आम्हाला प्रचंड मताने विजय करा. आम्ही कामामध्ये कुठल्याही प्रकारचे कमी भासणार नाही. प्रत्येक ठिकाणी जी जी अडचण असेल ती आम्ही सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करू.